आम्ही 30 रुपयाची पावती फाडतो जन्मनोंद.
शासन नियमानुसार 30 रुपयाची पावती वैध आहे का?
जे आहे पहिलेपासून जे चालू आलं ते.
सदर बोर्डावर फक्त 15 रुपये लिहून आहे आणि तुम्ही 30 रुपयाची पावती फाडत आहे, हे चुकीचं नाही का?
नाही, ते जन्मनोंद पण 15.
तिथे लिहून आहे, तुम्ही बघू शकता 15 रुपयाची तिथं लिहून आहे. 15 रुपयाच्या वरी तुम्हाला 1 रुपया सुद्धा घेता येत नाही आणि तुम्ही प्रत्येक व्यक्तीकडून 30-30 रुपयाची पावती फाडत आहे. डिपार्टमेंट प्रमुख आहे प्रशांत देशमुख. आता आपल्या पुसदमध्ये अशी सुद्धा चर्चा आहे की त्यांच्या मार्फत नेमण्यात आलेले नगरपालिकेजवळच काही दलाल आहेत, ते त्यांच्याजवळ थेट येतात, थेट याच ऑफिसमधून. आता जेव्हा सामान्य व्यक्ती येतो तेव्हा त्याच्यासाठी हे दरवाजा असा बंद असतो आणि त्याला त्याचा कारभार हा इथून चालवावा लागतो, इथून या खिडकीमधून. परंतु जेव्हा तो दलाल येतो, तो दलाल सरळ याला उघडतो आणि थेट ज्या ठिकाणी आपण ज्या ऑफिसमध्ये गेलो त्या ऑफिसमध्ये जातो आणि त्याचे काम करावून घेतो. नगरपालिकेमार्फत जे जन्मनोंद विभाग आहे त्यामध्ये आपण बघत आहे की अक्षरशः जन्मनोंदच्या नावाखाली मनमानी पैशाची बळजबरी वसुली ही चालू आहे. आता हा भाग बऱ्याच जणांबरोबर घडलेला सुद्धा असेल. जी पावती आहे 30 रुपये 40 रुपये याच्यावरी नसून सुद्धा अक्षरशः काही व्यक्तींकडून 150 150 200 200 रुपये हे घेतलेले आहे. आता हा जो प्रकार आहे हा प्रकार काय, आता हे सर्व बाबी आपण आजच्या भागामध्ये जे नगरपालिका आहे त्याचमध्ये घेणार आहे. नमस्कार, माझं नाव ऋषिकेश जोगदंडे. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. सर्वांनाच माहित आहे की हे जे डिपार्टमेंट आहे ते डिपार्टमेंट कशा प्रकारे काम करते, याची प्रणाली कशा प्रकारे आहे, कशा प्रकारे याचा कारभार चालतो. डिपार्टमेंट प्रमुख असो किंवा इथलचे जे नेमून देण्यात आलेले नोकर असो, कशा प्रकारे आपला कारभार मनमानी कारभार चालवतात, ह्या गोष्टी मला सांगण्याची गरज नाही. आता मुळात ऑफिसमध्ये सुद्धा जाणार आपण, परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण आता एक चळवळ राबवू. ज्याही कोणी व्यक्तींनी जन्मनोंद असो मृत्यू नोंद असो काढलेली असेल आणि त्यांनी जर समोरच्या अधिकाऱ्यामार्फत त्यांना जर मनमानी पद्धतीने 40 किंवा 50 रुपयाच्या वरी पैसे मागितले असेल तर त्यांनी कमेंट करा तुम्हाला किती पैसे मागितले आणि कोणी मागितले, आपण बघू, त्यावर सुद्धा आपण एपिसोड बनवू. परंतु कशा प्रकारे डिपार्टमेंट काम करते, काय करते ते आपण थेट त्याच ऑफिसमध्ये जाऊन बघू. आता हेच ऑफिस आहे, याच ऑफिसमध्ये नगर परिषद पुसद जन्म मृत्यू नोंदणी विभाग, आता हेच ऑफिस आहे. इथे सर्व जन्म मृत्यूचं नोंदणीचं काम चालते. आपण ताई आपल्या, ताई नमस्कार.
मैं क्या बोलूं?
तुम्ही जन्म इथं अर्ज वगैरे केला आहे का जन्म नोंद मृत्यू नोंदसाठी? कशासाठी अभिनय केला?
नहीं, अभी अभी नहीं कर.
बरं ठीक आहे, चला आपण आणखी अंदर जाऊ. जे डिपार्टमेंट आहे आता आणखी थोडं येऊ अंदर, जे काही आहे आपण बघून घेऊ कशा प्रकारे कारभार चालतो, काय चालतो. येऊन जा अंदर आणखी. इथे सुद्धा बरेच वेळा आपल्याला दिसून येते नगर परिषद पुसद जिल्हा यवतमाळ. समोर येऊन जा. जन्म व मृत्यू नोंद नसल्याचा दाखला काढताना पक्षकारांना सूचना, जन्मनोंदीचा दाखला काढताना पक्षकारांना सूचना, अशा प्रकारचा आहे. यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे येथे आपल्याला माहित आहे, इथे लिहून आहे जन्म मृत्यूची तारीख माहित नसल्यास प्रतिवर्षी रुपये 5 प्रमाणे शोधन शुल्क भरावे लागेल. ठीक आहे. जन्म मृत्यूची नोंद नसल्याचं प्रमाणपत्र पाहिजे असल्यास 3 दिवस अगोदर रुपये 15 शुल्काचा भरणा करावा लागेल. किती रुपये आहे इथं? 15 रुपये. आता जे पावती आहे त्या पावती बुक सुद्धा आपण बघू किती रुपयाची पावती फाडल्या जाते, कशा प्रकारे फाडल्या जाते आणि कशा प्रकारे 50, 100, 200 आणि कशा प्रकारे जे काही इथलचे अधिकाऱ्यांमार्फत नेमून दिलेले दलाल आहे कशा प्रकारे ते या गेटच्या अंदर एंटर करतात. अगदी सहजरित्या ज्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून कशा प्रकारे त्यांना पैसे चारून काम अगदी अर्ध्या ते 1 घंट्यामध्ये करून घेतात आणि जे सामान्य भोळे भाबडे व्यक्ती आहे त्यांना 3-3 दिवस चकरा मारावी लागते. आता हे तर तुम्ही बघितलं की 15 रुपयाचं शुल्क आहे आणि ते 15 रुपयाचं शुल्क भरून अर्ज काढू शकतात, जी नोंदणी काढू शकतात. आता ती आपण बुक सुद्धा बघू, असे येऊन जा. परंतु इथे एक महत्वाचा विषय म्हणजे कुठेही शासनामार्फत जे रेट बोर्ड आहे, जे इथे ठळक अक्षरामध्ये बाहेरच असायला पाहिजे, ते कुठेच इथे आपल्याला दिसून येत नाही. आता जे आपले काका आहेत, आपले काकांना आपण थोडं बोलण्याचा प्रयत्न करू. असे येऊन जा. काका नमस्कार, आपले नाव काका?
राजेंद्र बारडकर.
काका आपण इथे किती वर्षापासून कार्यरत आहात?
मी ते 1996 पासून आहे.
अरे बापरे, म्हणजे जवळपास 28 वर्षापासून. सद्यस्थितीमध्ये जन्मनोंद असो, मृत्यू नोंद असो, काढायसाठी किती किती रुपयाची पावती फाडल्या जाते?
आम्ही 30 रुपयाची पावती फाडतो जन्मनोंद.
शासन नियमानुसार 30 रुपयाची पावती वैध आहे का?
जे आहे पहिलेपासून जे चालू आलं ते.
सदर बोर्डावर फक्त 15 रुपये लिहून आहे आणि तुम्ही 30 रुपयाची पावती फाडत आहे, हे चुकीचं नाही का?
नाही, ते जन्मनोंद पण 15.
तिथे लिहून आहे, तुम्ही बघू शकता 15 रुपयाची तिथं लिहून आहे. 15 रुपयाच्या वरी तुम्हाला 1 रुपया सुद्धा घेता येत नाही आणि तुम्ही प्रत्येक व्यक्तीकडून 30-30 रुपयाची पावती फाडत आहे. आतापर्यंत तुम्ही किती पावत्या फाडल्या असेल एक अंदाजे 10,000, 15,000, 20,000 तुमच्या कार्यकाळामध्ये?
हो, असू शकतो.
20,000 जवळपास.
आता जे रेट होते ते पहिलेपासून सारखेच होते.
नाही, पहिले रेट जे आहेत तर ते जे आम्हाला इथं जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आहे.
हा बरं, परंतु तिथे तर 15 रुपये लिहून आहे ना, तुम्ही बघू शकता, बरोबर आहे ना?
हो आहे ना.
मग तुम्ही 30 रुपये कशाचे घेताय? मुख्याधिकारी म्हणत आहे तुम्हाला की जे बरं डिपार्टमेंट प्रमुख कोण आहे तुमचा?
प्रशांत देशमुख.
प्रशांतजी देशमुख. त्यांनी तुम्हाला आदेश दिलेले आहे की 30-30 रुपये घ्या म्हणून.
नाही, हे काय रजिस्टरला तेच हे काय 25 5 30 चालू आहे.
25 5 30 29 30 30 30.
हो, हे 30 30 चालू.
पण आता येऊन जा, असे बुक सुद्धा दाखवून द्या थोडंफार.
30च रुपये फक्त मृत.
हे बुक आहे, इकडे 25 आहे आणि इथे 5 असे एकूण 30 आहे.
हा, नोंद नसल्याचे आहे साहेब, ते बघून राहिले ना तुम्ही, ते नोंद नसल्याबाबतचे आहेत.
आता हा बरं, तिथं आम्हाला इथे असं एखादं बोर्ड दाखवा जिथे लिहून आहे की जन्म नोंद दाखल्याचे 30 रुपये घ्यायला लागते, असं आम्हाला इथे कुठं आहे का तसं लिहून तुमच्या ऑफिसमध्ये?
नाही, तसं काही नाही.
असायला पाहिजे ना, कुठे आहे मग ते?
हो, तसं काही नाही बाबा.
जाऊ द्या आता, जे दादा आहेत त्यांची ते ड्युटी चोख बजावत आहे, परंतु जे डिपार्टमेंट प्रमुख आहे, आपण थोडं बाहेर जाऊ. जे डिपार्टमेंट प्रमुख आहे प्रशांत देशमुख, आता आपल्या पुसदमध्ये अशी सुद्धा चर्चा आहे की त्यांच्या मार्फत नेमण्यात आलेले नगरपालिकेजवळच काही दलाल आहेत, ते त्यांच्याजवळ थेट येतात, थेट याच ऑफिसमधून. आता जेव्हा सामान्य व्यक्ती येतो तेव्हा त्याच्यासाठी हे दरवाजा असा बंद असतो आणि त्याला त्याचा कारभार हा इथून चालवावा लागतो, इथून या खिडकीमधून. परंतु जेव्हा तो दलाल येतो, तो दलाल सरळ याला उघडतो आणि थेट ज्या ठिकाणी आपण ज्या ऑफिसमध्ये गेलो त्या ऑफिसमध्ये जातो आणि त्याचे काम करावून घेतो. आता हा प्रकार काय? माननीय मुख्याधिकारी त्यांचं याकडे लक्ष आहे की नाही? आता मुळात आपला जो व्हिडिओ आहे, मी विनंती करतो माननीय जिल्हाधिकारी साहेब पंकज आशिया यांनी या विषयाकडे गांभीर्यतेने लक्ष देऊन त्वरित अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर, ज्याप्रमाणे तुम्हाला म्हटलं की विविध डिपार्टमेंट मार्फत आपल्या नगरपालिकेच्या आवारामध्ये त्यांचे दलाल नेमून दिलेले आहे, ते बरोबर सामान्य व्यक्तींना लुबाडून जास्तीचे पैसे घेऊन येतात, नोंद काढून देतात, अधिकाऱ्यांना लाच चारतात. असाही प्रकार आपल्या या डिपार्टमेंट असो किंवा इतरही डिपार्टमेंट असो त्या अंतर्गत घडत आहे. आता यामध्ये जे डिपार्टमेंट प्रमुख आहे प्रशांत देशमुख यांची सुद्धा बाजू घेण्याचा प्रयत्न करू. त्यांचं काय मत आहे, त्यांचं या विषयाबाबतीत कशा प्रकारे धोरण आहे हेही आपण घेण्याचा प्रयत्न करू. परंतु ज्याप्रमाणे आपण म्हटलं जिथे 15 रुपये असायला पाहिजे तिथे 30 रुपये, त्याचंही व्हॅल्युएशन कॅल्क्युलेशन आपण काढून कशा प्रकारे ते पैसे वापस घेता येईल जास्तीचे भरलेले, किंवा इतर ठिकाणी समाजोपयोगी कामाकरिता इम्प्लिमेंट करता येईल त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्नशील राहू. परंतु हा जो भाग आहे अतिशय गंभीर असून तुमच्या बरोबर जर अशी घटना घडली असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा अभिप्राय द्या. यानंतर सुद्धा शेकडो, करोडो, लाखो इथूनच जन्म मृत्यू नोंद दाखले निघणार आहे. त्यामुळे तुमच्या बरोबर घडलं आणखी समोरच्या व्यक्तीबरोबर घडू नये याची दक्षता घ्यायला पाहिजे. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ. आता तुम्हाला काय बरोबर वाटलं, काय चुकीचं वाटलं तेही तुमचा अभिप्राय तुम्ही सांगू शकता. आणि आजच्या व्हिडिओ बद्दल तुमचा अभिप्राय नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. बघत राहा द टाइम्स ऑफ पुसद. धन्यवाद.